SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
महाराष्ट्रातील धडाडीचे अग्रगण्य असलेली सामाजिक संघटना क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीने साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 100वी जयंती शहर व तालुक्यात विविध उपक्रमांसह प्रतिमा पूजनाने करण्यात येऊन मानवंदना देण्यात आली. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजूजी कांबळे सर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रमाची आखणी करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना संघटनेच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर वावीवेस परिसरातील अण्णाभाऊ साठे नगर, कुंदेवाडी व तहसील कार्यालय तसेच आवारात लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जन्मशताब्दी निमित्ताने संघटनेच्या वतीने गेल्या 15 दिवसापासून विविध कार्यालयात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा भेट म्हणून देण्यात येत आहे. शासनाचे सर्व नियम पाळून शनिवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीने शिस्तबद्ध पद्धतीने जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी तहसीलदार राहुल कोताडे, महामित्र दत्ता वायचळे, क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजूजी कांबळे सर, प्रदेश कार्याध्यक्ष विजय दोडके, सिन्नर तालुकाध्यक्ष नंदू दोडके, युवा तालुकाध्यक्ष योगेश जाधव, काळूराम देडे, अनिल साळवे, रवींद्र कांबळे, संजय दोडके, गणेश अस्वरे, साईनाथ अस्वरे, राजू वेळकर, लखन खडांगळे, किशोर त्रिभुवन, निलेश जाधव, आशा भालेराव आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी तुषार काळे.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची आज सुवर्ण महोत्सव 100वी अशी जयंती क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन सिन्नर यांच्या माध्यमातून आम्ही तहसील कार्यालय सिन्नर येथे पार करीत आहोत. तसेच हा जयंतीचा सोहळा अतिशय साध्या पद्धतीने आम्ही साजरा करीत आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर तसेच समाजबांधव यांचं मी क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दीनदलितांचे कैवारी तसेच संयुक्त राष्ट्र चळवळीतील महत्त्वाचे कीर्तिवंत तसेच थोर असे गणलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अतिशय चांगल्या प्रकारे शिवरायांचा पोवाडा त्यांनी रशियामध्ये गाऊन तसेच इतर ठिकाणी जगभरात त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून हा समाज जागा कसा होईल आणि ह्या जुन्या अंधश्रद्धेवर एक बोट ठेवून त्यांनी हा समाज जागृत केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना परत अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन करतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
जय लहुजी, जय शिवराय, जय भीम. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 100वी जयंती या निमित्ताने आज हे थोर मोठे लहान आणि आमच्या क्रांतिगुरू लहुजी वस्ताद फाउंडेशन व ते सर्व आमचे पदाधिकारी या 100व्या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त एकत्र आलेत. त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि आभार. या निमित्ताने सर्व माझे लहान बंधू मोठे सर्वांचे जयंतीनिमित्त हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 100वी जयंती असताना इथं जमलेले उपस्थित माझे समाज बांधव आणि सर्व उपअधिकारी पदाधिकारी यांचे मी सर्वांचे धन्यवाद मानून माझे दोन शब्द संपवतो. जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.
आज या ठिकाणी शासन परिपत्रकाप्रमाणे लोकशाहीर साहित्यरत्न विश्वरत्न अण्णाभाऊ साठे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं तालुक्याच्या वतीनं आपल्या तालुक्याचे लोकप्रिय तहसीलदार साहेब यांच्या हस्ते पुष्पमालेनं मानवंदना देण्यात आलेली आहे. या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना मानवंदना देण्यात आलेली आहे आणि आज बकरीद सुद्धा आहे. चांद को देखकर ईद मनाना बेशक बहुत बड़ी बात है, लेकिन इंसान इंसान को देखकर हंसी आए तो हर रोज ईद है. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या बाबतीत बोलायचं तर 1.5 दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ अवघं 50 वर्षाचं आयुष्य ज्यांना लाभलं आणि मुंबईसारख्या अत्यंत गर्दीच्या ठिकाणी त्यांनी 35 कादंबऱ्या, 15 वगनाट्य, अनेक कथा की त्या कथांचं मराठी, हिंदी, इंग्रजी आणि फ्रेंच अशा रशियन अशा भाषेत देखील अनुवाद झालं त्यांच्या साहित्याचं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त जो प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम पार पडला, त्या कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आमच्या कार्यालयातील सर्व स्टाफ, तर महापुरुषांची जयंती किंवा पुण्यतिथी साजरी करणे याचा उद्देश असा असतो की या थोर लोकांनी जे काही महान कार्य केलं, जे विचार मांडले ते सर्वांपर्यंत जावे, युवा पिढीपर्यंत जावे आणि त्यांच्या विचारांचे आणि त्यांच्या संस्काराप्रमाणे पुढची पिढी घडावी. त्यांच्या विचारांप्रमाणे जी पिढी काम केली तर भारत नक्कीच एक महासत्ता होऊ शकते. तरी आजच्या या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.
क्रांतिगुरू सोशल फाऊंडेशन महाराष्ट्र राज्याच्या सिन्नर तालुका व सिन्नर शहराच्या वतीने सिन्नर तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 100वी जयंती अर्थात जन्मशताब्दी महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. या प्रसंगी तालुक्याचे लोकप्रिय तहसीलदार सन्माननीय राहुलजी कोताडे साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आमचे महामित्र दत्ताजी वायचाळे साहेब व सर्व पदाधिकारी यांचे मी प्रथमतः आभार मानतो. अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मोठा लढा दिला. ही मुंबई महाराष्ट्रामध्ये राहण्यासाठी अविरत असे मोठे कष्ट घेतलेले आहे. अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक महान क्रांतिकारक, महान साहित्यिक, साहित्याच्या प्रत्येक अंगाला त्यांनी स्पर्श केलेला आहे. अण्णाभाऊंनी कथा लिहिल्या, अण्णाभाऊंनी कादंबऱ्या लिहिल्या, अण्णाभाऊंनी वगनाट्य लिहिले, अण्णाभाऊंनी पोवाडे लिहिले, अण्णाभाऊंनी काव्य लिहिलं, अण्णाभाऊंनी नाटके लिहिले, अण्णाभाऊंनी प्रवास वर्णने लिहिले. साहित्याचे जे जे काही क्षेत्र असतील त्या प्रत्येक क्षेत्राला अण्णाभाऊंनी स्पर्श केलेला आहे. अण्णाभाऊंच्या लिखाणामध्ये केवळ कल्पना नव्हती, तर त्यांनी जे बघितलं, जे भोगलं, जे अनुभवलं, शोषित, पीडित, वंचित जे काही घटक असतील, कामगार, कष्टकरी असतील, त्या सर्वांचं जे काही दुःख असेल ते आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी लिहून ठेवलं आणि त्याला वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. जयंतीनिमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीने क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य तसेच सिन्नर तालुक्याच्या वतीने आपण अण्णाभाऊ साठेंच्या या विचारांना, या कार्याला नमन करूया, त्यांना विनम्र अभिवादन करूया आणि या ठिकाणी जे काही उपस्थित झाले या सर्वांचे मी पुनश्च एकदा आभार मानतो.